नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवले आहे मटन थाळी. तुम्ही बघू शकता मी दोन प्रकारे केलेला आहे. मटन सूप केलेला आहे, पिवळा रस्सा. मटन शिजवण्यासाठी साहित्य बघू शकता. मी एक कांदा घेतला आहे, छोटा टोमॅटो, लसण, अद्रक आणि कोथिंबीर आणि मी अर्धा किलो मटन घेतलेलं आहे. मी इथे लसण, कोथिंबीर, अद्रक आणि थोडंसं जिरं टाकून मिक्सरला फिरवून घेत आहे. इथं फोडणीसाठी मी एक चम्मच तेल गरम करून घेतलं आहे. कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता झाला की लगेच कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा थोडासा परतून झाला की टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. मी इथे छोट्या साईजचा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोनं खूप छान टेस्ट येते सूपला. व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. फ्राय झाल्यानंतर मी इथे चवीसाठी मिरची टाकलेली आहे. जर तुम्हाला लहान मुलांना द्यायचं असेल तर मिरची नाही टाकली तरी चालेल. मी इथे लसण अद्रकची पेस्ट टाकून घेत आहे, 1 ते 1.5 चम्मच. आणि मग आपलं मटण टाकून घेत आहे. व्यवस्थित 3-4 पाण्यानं धुतलेलं आहे आणि आता मिक्स करून घेत आहे व्यवस्थित, मसाला त्याला लागेल असं. आता मी इथे 1 चम्मच हळद टाकून घेत आहे. 1 ते 1.5 चम्मच मीठ टाकून घेत आहे. आपलं सूप एकदम छान तयार होणार आहे. आणि कधी मटण शिजवताना पहिले ताट ठेवायचं आहे व्यवस्थित. ताट ठेवून त्याच्यात पाणी गरम करायला ठेवायचं आहे. मग आत व्यवस्थित मटण शिजते. वाफेवर शिजलेलं मटणाची टेस्ट खूपच छान असते किंवा पातेल्यातही आपण मटण शिजवू शकतो. मी ते वाटणासाठी साहित्य घेतलेलं आहे. 2 मोठे कांदे, सुक्या खोबऱ्याचे काप आहेत, लसण, अद्रक, खसखस आणि कोथिंबीर घेतलेली आहे. मी 2 याच्यात घेतलेली आहे. खोबरं भाजून घेत आहे. मी हा मसाला भाजताना कसलंही तेल वापरलेलं नाही आहे. आपल्याला गोल्डन ब्राऊन करून घ्यायचं आहे खोबरं.
मी लोखंडी तव्यावर मसाला भाजत आहे आणि आपल्याला खोबरं झाल्यावर लगेच त्याच्यात खसखस टाकून घ्यायची आहे. खसखस सगळ्यात शेवटीच टाकायची आहे कारण की ती लवकर होते. इथे मी कांदा भाजायला ठेवला आहे. इकडे कांदा परतेपर्यंत आपण मटण बघून घेऊया. मटणाच्याही पाण्याला बॉईल आलेला आहे. तर मी इथे पाणी टाकून घेत आहे.
आम्ही खूप
तुम्ही बघू शकता याने खूप छान टेस्ट येते अशा पद्धतीने मटण शिजवल्यावरती. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि मिनिमम 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आणि आपला कांदाही ते परतून झालेला आहे व्यवस्थित. मी गोल्डन ब्राऊन करून घेतलेला आहे. मी याच्यात सुद्धा तेलाचा वापर केलेला नाही आहे. चला तर आपला कांदा झालेला आहे, आपण हा काढून घेऊया आणि थंड झाल्यावर मिक्सरला फिरवून घेऊया. वाटण तयार करून घ्यायचं आहे. इथे आपले मटणही शिजून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. इथे मी तोडून सुद्धा दाखवलेलं आहे की मटण लगेच तुटतं, मग शिजलेलं आहे की नाही हे लगेच कळतं. हे सूप तुम्ही मुलांना सुद्धा देऊ शकता, खूप पौष्टिक असतं हे सूप. राईस सोबत किंवा चपातीचा काला करून देऊ शकता मुलांना लहान. मोठे लोकही आजारी वगैरे असले तर ह्या सूपाने तोंडाला खूप छान चव येते आणि हे पौष्टिक सुद्धा आहे रिकव्हरीसाठी. चला तर फोडणीसाठी लागणारे साहित्य बघूया. मी वाटण तयार करून घेतलेले.
मम्मी सरळ ड्रेस घालेले का?
मी इथे तयार पावडरचे मसाले यूज करत आहे आणि लसण अद्रकची पेस्ट करून घेतलेली आहे.
इकडं बघ ना, सरळ का?
डिस्क्रिप्शनमध्ये साहित्याची लिस्ट दिलेली आहे. 4 ते 5 पळी तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. इथे तेल तपल्यानंतर आपल्याला कोरडे मसाले टाकून घ्यायचे आहे. व्यवस्थित कलसायचे आहे, कमी फ्लेमवर करायचं आहे आणि लगेच आपलं वाटण टाकून घ्यायचं आहे. लसण अद्रकची पेस्टही ते टाकून घ्यायची आहे. आपल्याला मसाला व्यवस्थित परतायचा आहे 2 ते 3 मिनटं, छानसं तेल सुटेपर्यंत.
तुम्ही बघू शकता तेल सुटायला लागलं आहे आणि इथेच आपल्याला बॉईल केलेलं मटणसुद्धा टाकून द्यायचं आहे. असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि इथे मी गरम करायला पाणी ठेवलेलं कुकरमध्येच, ते पाणी आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे आणि 5 ते 10 मिनटं मस्त उकळ काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता भाजी आपली झालेली आहे, किती छान तर्री आलेली आहे. आपल्याला इथे कोथिंबीर टाकून गार्निशिंग करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुम्ही अशा प्रकारे कधी मटण ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला माझ्या अशाच नवीन नवीन व्हेज नॉन व्हेज रेसिपीज आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.